राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जयाचे आकाराविण असणे, जया जन्म ना निमणे, जे आघवेची आघवेपणे देखत जसे, जे गगनाहुनी जुने, जे परमाणू हुनी साने, जयाचे नि सन्निधाने विश्व चळे, जे सर्वांते ययाविये, विश्व सर्व जेणे जिये, हेतु जया बिहे अचिंत्यते. महाराज, अध्याय आठवा सुरू आहे, ब्रह्माक्षर निर्देश योग. या योगामध्ये भगवंत आपल्या देहामध्ये असलेल्या या चैतन्याची ओळख करून देत आहेत, परब्रह्माची ओळख करून देत आहेत, अध्यात्माची ओळख करून देत आहेत, कर्माची ओळख करून देत आहेत. देह हा केवळ एक आवरण आहे. या परब्रह्मावर असलेल्या आवरणाला देह म्हणतात. ही संकल्पना अर्जुनाला समजावून देण्याच्या प्रयत्नात भगवंतांनी मांडलेले हे तार्किक म्हणा, आध्यात्मिक म्हणा किंवा ज्ञानी विचार म्हणा, हे या श्लोकामध्ये आहेत. या श्लोकाच्या साठी माऊलींनी या ओव्या लिहिलेल्या आहेत. या ओव्यांमध्ये भगवंताच्या निर्गुण रूपाचं वर्णन आलेलं आहे. मागचं प्रवचन महाराज झालं. या प्रवचनामध्ये केवळ ज्ञान मी आपल्याला समर्पित करण्याचा प्रयत्न केला. समर्पणाची भावना, भगवंताच्या समर्पणाची भावना ज्या मागच्या प्रवचनामध्ये मी आपल्याला सांगितली, ते ज्ञान सांगताना ते विशुद्ध ज्ञान होतं. त्याला कुठलाही तिखट मीठ मसाला, गोष्ट, दृष्टांत याचा वापर केलेला नव्हता. विशुद्ध ज्ञान सहजासहजी आपल्याला आत्मसात होणं, चिंतनात सातत्याने आपण त्याच्यावर विचार करणं हे सहज शक्य नाही. ते इतकं बेचव, नीरस, विरक्त आहे. विरक्त या शब्दाचा अर्थ नीट समजून घ्या. विरक्त, रक्त म्हणजे रंग, रंगहीन, वासहीन, चवहीन. कुठल्याही परिस्थितीमध्ये या सृष्टीतला कोणत्याही गोष्टीचा रंग, चव, वास, स्पर्श असं काहीही नाही ज्याच्यात, ते त्यापासून विरक्त असलेलं हे अत्यंत शुद्ध विशुद्ध असं ज्ञान अत्यंत बेचव असल्याने सहजासहजी मागच्या प्रवचनामध्ये आपल्याला तितकंसं ते रुचलं नसावं किंवा तितकंसं आनंदाने तुम्ही ते चिंतन करण्याचा त्याचा प्रयत्न केलाही नसावा. साहजिकता आहे. कथानुरूप गोष्टीकडे लक्ष देण्याचा आपला हा कल आहे, कारण आपण आता कलियुगामध्ये आहोत.
आपण त्यातल्या गाभाला, त्या गाभ्याला किंवा त्याच्या तात्पर्य असलेल्या त्या गोष्टीला तेवढं महत्त्व न देता त्याचं बाह्य स्वरूप, कथास्वरूप याच्यामध्ये रंगून जातो. कारण करमणूक प्रधान आजचा समाज आहे. हा समाज चिंतनाचा नाही महाराज. हा समाज केवळ स्वतःचं एक करमणुकीचं साधन म्हणून प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा हा समाजाचा आज दृष्टिकोन आहे. हे महाराज तुम्हाला मी सांगतोय ना, त्याचं कारण असं आहे की मागच्या प्रवचनामध्ये आपण बघितलं, येणेची अभ्यासेसी योगू चित्तासी करीगा पांगू अगा उपाय बळे पंगू पहाड टाके. स्वतःच्या चित्ताला इतकं चांगलं म्हणजे सबळ करायचं आहे की या उपायाने जसा एखादा मानसिकदृष्ट्या पांगळा झालेला पहाड टाकी अध्यात्माचं शिखर चढून जाऊ शकतो, हा मागच्या प्रवचनातला महाराज विचार आहे. याच्यात भावना अशी आहे की ऐसा जरी संदेह वर्ततो आहे किंवा जरी माझ्या स्वरूपी अर्पिसी ना ते समुद्रची होऊन ठेले तेवी चित्ताचे चैतन्य जाहले. आता या सगळ्या ओव्यांमध्ये माऊलीने एक सांगण्याचा प्रयत्न केला आहे की भगवंत आणि मी याचं समर्पण असलेलं स्वरूप तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं आहे. आता इथे प्रश्न निर्माण होतो महाराज, समर्पण करायचं, आम्ही म्हटले समर्पितच आहोत, असं प्रत्येकाचं वाक्य तुम्हाला ऐकायला मिळेल. आम्ही समर्पितच आहोत, आम्ही भगवंताचेच आहोत. पण समर्पित असणं, भगवंताचेच असणं आणि ऐहिक सुखाच्या गोष्टी सोबत घेऊन चालणं या दोन्ही गोष्टी परस्पर विभिन्न आहेत. जर तुम्ही भगवंताला समर्पित झालेला आहात तर या सृष्टीतली कुठलीही गोष्ट तुम्हाला साध्य नाही. या सृष्टीतला कुठलाही असलेला उद्देश तुम्हाला साध्य नाही. या सृष्टीमध्ये असलेली कुठलीही गोष्ट तुम्हाला साध्य नाही, कारण तुम्ही त्या गोष्टीच्या साधकाच्या रूपात अस्तित्वातच नाही. मला अमुक एक गोष्ट हवी आहे, मग ते अध्यात्म असेल, मग ते ज्ञान असेल, मग ते भगवंताचं स्वरूप असेल, चिंतन असेल किंवा असलेल्या सर्व सुखाच्या वस्तू, स्त्री उपभोग, या सगळ्या गोष्टींमध्ये केवळ आणि केवळ आपल्या देहाचं असलेलं उपभोगाचं असलेलं जीवन हे जर समोर येत असेल सातत्याने, तर तुमचा असलेला समर्पित भाव हा शून्य आहे.
मी समर्पित आहे असं म्हणणंसुद्धा समर्पणाच्या विरुद्ध आहे. काही लक्षात येत नसेल तुमच्या मी काय म्हणतोय. महाराज, समजून घेण्याच्या एक प्रयत्नामध्ये तुम्ही एक चिंतन असं करा, मी भगवंत समर्पित आहे याचाच अर्थ भगवंताला, त्या मूर्तीला ज्याप्रमाणे कुठल्याही माणसाचा, कोणत्याही व्यक्तीचा, कुठल्याही सृष्टीतल्या कुठल्याही असलेल्या प्रलोभनाचा कुठलाही परिणाम जाणवत नाही. ऊन, पाऊस, वारा, तहान ह्या कुठलीही गोष्ट, कोणताही विचार, राग, द्वेष, लोभ, मोह, मत्सर जे काही आहे ते सगळं या मूर्तीपुढे शून्य आहे. जी भगवंताची मूर्त आहे ती येणाऱ्या प्रत्येकासाठी तशीच हसरी आहे, तशीच डोळ्यांनी एकटक बघणारी आहे, दोन्ही चरण पुढे करणारी आहे. हे भगवंत स्वरूप होण्याचं जोपर्यंत आपण मान्य करत नाही तोपर्यंत केवळ मी समर्पित आहे असं म्हणणं हे अक्षरशः आपल्याला स्वतःला स्वतः फसवण्यासारखं आहे. मी जर भगवंताच्या स्वरूपाला स्वतःला समर्पित करून घेत आहे असं जर मी म्हणतोय तर महाराज नीट पुन्हा एकदा लक्षात घ्या, मला या सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीचा सद्विवेक बुद्धीने त्याग करायचा आहे. दुःखाचा त्याग करायचा आहे, सुखाचा त्याग करायचा आहे, पैशाचा त्याग करायचा आहे, दारिद्र्याचा त्याग करायचा आहे, आनंदाचा त्याग केला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये माझा दुःखी असलेला स्वभाव त्याचाही मला त्याग करायचा आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मी एका विरक्तीच्याच व्यासपीठावर विराजमान झालेलो आहे हे बघून त्रयस्थ व्यक्ती जशी एखाद्या गोष्टीकडे बघते, एखादं समाजामध्ये जर भांडण चाललेलं असेल, एखाद्या गोष्टीमध्ये जर समजा कुठली चर्चा चाललेली असेल, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला काडीचाही रस नाही, ते त्रयस्थ असलेली भूमिका ज्यावेळेला आपण बघत असतो, बजावत असतो, एका बघ्याच्या भूमिकेत जसे आपण असतो तसंच प्रत्येक वेळेला आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला त्रयस्थपणे भगवंताच्या रूपाला समर्पित असलेल्या रूपाला धरून आपण त्रयस्थपणे त्या प्रत्येक प्रसंगाकडे बघणं म्हणजे समर्पित भावना आहे. अजूनही तुम्हाला ते नीट समजलेलं नाही. महाराज, नक्कीच समर्पित होणं म्हणजे काय याविषयी तुम्ही आम्हाला सांगितलं तर आम्हाला समजेल, कारण समर्पित होणं हेच आम्हाला समजलेलं नाही. आम्ही म्हणतो पण समर्पित आम्हाला होता येत नाही. भगवंत आहे असं तुम्ही म्हणता पण आम्हाला तो काही दिसत नाही.
तुम्ही म्हणता नामस्मरण करा, पण नामस्मरण केलेल्याने अनेकांचा फायदा झाला आहे असं आम्हाला आजपर्यंत कुठे दिसलेलं नाही. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी तुम्ही या सृष्टीमध्ये दुसऱ्याच्या बाबतीत घडल्या आहेत की नाही याचा ताळा लावून तुम्ही विचार करताय. मला भगवंत जर दिसलाय, मला भगवंत जर अनुभवलाय, जर मला भगवंत अनुभवता आला आहे असं जर मी म्हणालो तर ते तुम्हाला त्याचा ताळा देणं, प्रमाण देणं हे मलाही शक्य नाही. आणि तुमच्याही त्या चर्मचक्षूंना म्हणजे तुमच्या चामड्याच्या डोळ्यांना किंवा तुमच्या या चामड्याच्या देहाला माझं असलेलं समर्पित स्वरूप हे तुम्हाला दिसणं किंवा तुम्ही अनुभवणं हे शक्य नाही. प्रत्येकाचं चैतन्य स्वरूप आणि देह हे अनुभवासकट वेगळं आहे. आता तुम्हाला कळलं असेल मी काय म्हणतो. प्रत्येकाचं अनुभव जग वेगळं असल्यामुळे, प्रत्येकाचं अनुभव जग वेगळं असल्यामुळे समर्पित भावना ही ज्याची त्यालाच कळते. तू समर्पित आहेस की नाही हे केवळ आणि केवळ तुलाच कळतं, इतरांना ते कळणार नाही. तू ओरडून सांगितलं तरी समजणार नाही आणि तू जर खोटं बोलत असशील तरी त्यांना त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. जो भगवंताला समर्पित आहे. मग एखादा जर तुम्हाला सांगत असेल की मी भगवंताच्या संपूर्ण रूपाशी समर्पित होऊन विरक्त होऊन साधू रूपात मी आता माझं आयुष्य घालवतोय, हा सुद्धा तिथे दंभ ठरतो. हा विचारसुद्धा तिथे दंभ ठरतो, खोटा ठरतो. तुला जर ते सांगायचं आहे याचा अर्थ तुला प्रसिद्धी मिळवायची आहे, याचा अर्थ तुला तुझ्या असलेल्या अनुभवातून या समाजामध्ये सृष्टीमध्ये कौतुक प्राप्त करायचं आहे, तुला कोणती तरी खोटी प्रतिष्ठा मानमतरा मिळवायचा आहे म्हणून तू हे बोलतोय. ज्याला अनुभव आहे त्याने तो बोलायचाच नाही आहे, अनुभवसुद्धा सांगायचा नाही आहे. त्याला विरक्ती असलेली समर्पित भावना म्हणतात. आहे तो फक्त माझ्या चेहऱ्यावर आहे, आहे तो फक्त माझा आहे, आहे ते केवळ आणि केवळ माझ्या देहाशी संबंधित आहे. जो विचार, जो आत्मा मी धारण केलेला आहे त्या आत्म्याला भगवंताच्या रूपामध्ये मी समर्पित केलेला आहे, याचा उल्हास आनंद चेहऱ्यावर आपसुक दिसला पाहिजे, परावर्तित झाला पाहिजे, हा विचार आहे. या विचारांची फोड करताना तुम्हाला एक मी उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
अनेक संत महात्म्य झाले, अनेक संत महात्मे झाले, वेगवेगळ्या जाती धर्मात त्यांचा जन्म आहे. अनेक विविध अभंग रूपाने त्यांनी ते साहित्य निर्माण केलं आहे. त्यातल्या अनेकांना ना तर लिहिता वाचतासुद्धा येत नव्हतं. त्यांच्या मुखातून आलेले अभंग आजही चिंतनीय, म्हणजे आपल्या शैक्षणिकदृष्ट्या पोस्ट ग्रॅज्युएशनला सुद्धा चिंतनासाठी घेतले जातात. ज्याचं काडीचंही शिक्षण नाही, ज्याला अक्षर ओळख नाही. आता अक्षर म्हणजे काय हे आपल्या पुढच्या टप्प्यामध्ये येणार आहे.
बाबा, फोन आला, फोन.
जयाचे आकाराविण असणे, जया जन्म ना निमणे. आकाराविण असलेलं, नीट लक्षात घ्या, ज्याला कोणताही आकार नाही. जया जन्म ना निमणे, ज्याचा जन्म नाही, ज्याचा मृत्यू नाही, जे अबाधित आहे. जे आघवेची आघवेपणे देखत असे, शब्द नीट लक्षात घ्या. या सर्वांमध्ये ज्याचं स्वरूप आहे पण सर्व व्यापक असताना सुद्धा ते कशातही नाही, किंवा सर्वात आहे, सर्व व्यापक आहे. जे आघवेची आघवेपणे देखत असे, सर्व व्यापक आहे असं दिसतंय पण त्याचं स्वरूप आकाराविण आहे. दोन वेगवेगळे इथे विचार आहेत. पहिला विचार आहे जयाचे आकाराविण असणे, त्याला आकार निश्चित नाही. जन्म ना निमणे, त्याचा जन्म नाही, मृत्यू नाही. जे आघवेची आघवेपणे, जे संपूर्णपणे या सृष्टीला ज्यांनी व्यापलेलं आहे असं व्यापकत्व त्याचे, आकार नाही. एक साधं धरून सांगतो तुम्हाला, एक मोठा डबा आहे पिठाचा, त्या पिठामध्ये काही नाही, पण त्याच्यात जर पीठ संपूर्ण भरलं तर त्या पिठाला त्या डब्याचा आकार आहे. पिठाने डबा पूर्ण व्यापलेला आहे, डब्याचा आकार त्या पिठाने संपूर्ण घेतलेला आहे. हा आकार स्वरूपाप्रमाणे डब्याचा हा वेगळा असला तरी आतमध्ये पीठ टाकल्यानंतर पिठाने सुद्धा तो आकार घेतलेला आहे. पिठाला स्वतःचा आकार नाही, परंतु तो आकार डब्याचा पिठाने घेतला, कारण त्या पिठाला या डब्याच्या स्वरूपात डब्याच्या इतकं व्यापकत्व प्राप्त झालेलं आहे, संपूर्ण भरून जाणं. तसं आकाराविण असणे, त्याला आकार निश्चित नाही, त्याला मृत्यू आणि जन्म दोन्ही नाही. जे आघवेची नाही आघवणेपणे देखत असे, जे संपूर्णपणे व्यापक आहे असं दिसलंय, सर्व व्याप्त झालेलं आहे, सर्व गोष्ट त्यांनी व्यापून टाकलेली आहे. जे गगनाहूनही जुने, आकाश या गोष्टीला काही असं लिखित नोंद असेल का हो, हे आकाश किती जुनं आहे?
पण आकाश ही संकल्पनाच नाही, आकाश ही अशी ठोस वस्तू नाही, आकाश हे असं कुठलीही गोष्ट नाही की जिला तुम्ही हात लावून पाहू शकता, जिचं निर्माण होणं किंवा त्याची निर्मिती होणं, ज्याचं अस्तित्वच खरं नाही, जी पोकळी आहे, त्या आकाशाहूनही जुने. ते कधी निर्माण झाले, कोणी निर्माण केले याचं अस्तित्वच माहीत नाही. जे परमाणुहुनी साने. आता मला लक्षात घ्या महाराज, हा खूप महत्त्वाचा शब्द आहे. परमाणू हा जो शब्द इथे वापरला गेला आहे हा शब्द 750 वर्षापूर्वीचा आहे. अणूच्या आतमध्ये परमाणू आहे हा शोध फार नंतर लागलेला आहे महाराज. पण अणूच्या आतमध्ये परमाणू असतो याचा शोध माऊलींनी 750 वर्षापूर्वी सांगितला आहे. माऊलींना जर शास्त्रज्ञ स्वरूपात जर ही ज्ञानेश्वरी जर जगापुढे मांडली गेली, त्या परमाणू शब्दासाठी त्यांना नोबेल प्राईज द्यायला पाहिजे. कारण हा शब्द माऊलींचा आहे ना, माऊलींनी 750 वर्षापूर्वी लिहिलेला आहे. अणूमध्ये परमाणू आहे आणि परमाणूची शक्ती ही आपण आता बघितलंय, परमाणू बॉम्ब वगैरे आपण बघतो, उद्ध्वस्त करणारी जी शक्ती आहे ही या परमाणूमध्ये आहे. हे आज आपल्याकडे सिद्धत्व त्याचं आहे, जे माऊलींनी 750 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे. जे परमाणूहुनी साने जयाचेनी सन्निधाने विश्वचळे, फार मोठा शब्द आहे. ज्याच्या सानिध्याने विश्वाचे व्यापार चालतात, जे परमाणूपेक्षा लहान आहे, सगळ्यात छोटा अणू म्हणजे परमाणू, हे माऊलींनी 750 वर्षापूर्वी लिहिलंय. हे नोबेल प्राईजचं वाक्य आहे. ही ओवी आहे ना, याला नोबेल प्राईज पाहिजे. तुमच्याकडे सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ आहे महाराज, तुमच्याकडे सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ आहे. शास्त्रज्ञांनी लिहिलेल्या गोष्टीचा विचार शोधाच्या पलीकडे आहे, माइलस्टोनच्याही पलीकडे आहे. आणि तो माइलस्टोन 750 वर्षापूर्वी माऊलींनी सांगितला आहे, ज्याच्यावरती जग आज विचार करत आहे, ज्याच्या ताकदीची कल्पना जगाला या दशकात, या शतकात आली असं म्हणायला हरकत नाही. मग हा विचार माऊलींनी शेवटला ज्या टप्प्यावर मांडला तो टप्पा आणि हा ओवीचा अर्थ दोन्ही एकत्र केल्यावर तुम्हाला समजेल. जयाचे सानिध्याने विश्वचळे, ज्याच्या सानिध्याने, सानिध्याने म्हणजे ज्याच्यामुळे या सृष्टीतल्या सजीवांच्या आयुष्यातल्या चैतन्याचे संपूर्ण व्यवहार चालतात. चैतन्यरूपी सजीवाचे चराचराचे व्यवहार ज्याच्या सानिध्याने किंवा ज्याच्यामुळे चालतात, जे सर्वाते ययाविये विश्व सर्व जेणे जिये, जे सर्वाते या ज्याच्यापासून सर्व निर्माण होतं. विये याचा अर्थ प्रसवणं, उत्पन्न होणं, उत्पन्न होण्याचं याच्यापासूनच सगळं उत्पन्न होतं. विश्व सर्व जेणे जिये हेतू जयाविये अचिंत्य जे, ज्याचं चिंतन करता येत नाही, ज्याचा हेतू काय आहे, कशासाठी हे या सृष्टीमध्ये अस्तित्वात आहे, हा हेतू आपल्याला समजत नाही. देखे वळंबा इंगळूनच रे, तेजी तिमिर न शिरे, जे दिहाचे अंधारे चर्मचक्षुषी. इथे एक उदाहरण दिले. वाळवी ही कधीही इंगळूनच रे. वाळवी ही कुठल्याही परिस्थितीमध्ये विस्तवाला किंवा इंगळी किंवा त्याच्यामध्ये म्हणा तुम्ही एक मोठा विंचू, वाळवी विंचवाला, लाकडामध्ये समजा विंचू आहे, लाकडाला ती वाळवी पोखरेल, त्या विंचवाला पोखरता येणार नाही. किंवा वाळवी लाकडात असली तर विस्तव खाऊ शकत नाही, लाकूड खाऊ शकते. लाकूड हे जळतं लाकूड आहे, ते जळणारं लाकूड ही वाळवी खाऊ शकत नाही, असा एक अर्थ आहे. वाळवी पोखरेल पण ती कशाला? लाकडाला. लाकडातल्या विस्तवाचं असलेलं, विस्तवात असलेलं लाकूड वाळवीला पोखरणं जमणार नाही. तेजी तिमिर न शिरे, अंधारामध्ये, या सगळ्या अंधारामध्ये एक ताकद अशी आहे की जी सूर्यकिरणांमध्ये शिरू शकेल, असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर त्याला आपण हास्यास्पद म्हणू, मूर्खट म्हणू. कारण सूर्य आला, सूर्याचे किरण आले का त्याच्यामध्ये अंधार राहत नाही. जे देहाचे अंधारे चर्मचक्षुसी. आता इथे एक फार गहन कोडं निर्माण केलेलं आहे माऊलींनी. देहाच्या डोळ्यांना, चामड्याच्या डोळ्यांना हे सहजासहजी दिसत नाही, दिसणार नाही, त्याची ती ताकद नाही हे पाहण्याचं. मग असं काय आहे की या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत माऊलींनी, ज्याचे आकाराविण, ज्याचा आकार नाही, ज्याला जन्ममृत्यू नाही, जे आघवेची, जे सर्वव्याप्त आहे, जे आकाशाहूनही जुनं आहे, जे परमाणूपेक्षा लहान आहे, ज्या सगळ्याच्यामध्ये ते असल्यामुळे त्याच्या सानिध्यातून विश्व चालतंय.
ज्याच्यामुळे सर्वाची उत्पत्ती होते, सर्वांते ययाविये, ज्याच्यामुळे सर्व विश्व जगते, सर्व जेणे जिये, ज्याचं चिंतन होऊ शकत नाही, ज्याचा हेतू समजू शकत नाही, सुसडा सूर्यकिरणांच्या राशी, जो नित्य उदो ज्ञानियांसी, अस्तमानाचे जयासी आडनाव नाही. तया अव्यंग वाणिया ब्रह्मा ते, त्या ब्रह्माला, त्याचं नाव ब्रह्म आहे, त्या प्रत्यक्ष ब्रह्माला. आता इथे उत्तर मिळालंय की त्या प्रत्यक्ष ब्रह्माला उत्तर म्हणजे काय आहे असं, सर्व व्यापणारं, कुठलाही हेतू माहीत नसणारं, ज्याचं चिंतन करता येत नाही, जे ज्ञानियांच्या नित्य उदयाला कारण आहे, ज्याच्यापासून ज्ञानी लोक जन्माला येतात, सातत्याने ज्ञानाला उजेडात आणणारं, ज्ञानाचा उजेड पाडणारं, ज्ञान सर्वांसमोर उघड करणारं, अस्तमानाचे जयासी, अस्त होण्याचं ज्याचं कुठल्याही प्रकारचं याला आडनाव नाही आहे का? ओवी मांडू शकता का हो तुम्ही? तुम्ही ओवी लिहू शकता का अशी? आहे का एखादा साहित्यकार असा लिहिणारा? अस्तमानाचे जयासी आडनाव नाही, अस्त होणार, आपल्याला आडनाव आहे, अस्त होणार आहे. माऊलींचं वाक्य काय आहे? अस्त होण्याचं आडनाव या ब्रह्माला नाही, असं ब्रह्म. आता तुम्हाला कळलं या सगळ्या गोष्टीतून काय सांगितलं, ब्रह्म हे कोणाच्यात आहे? हे तुमच्यात आहे, आमच्यात आहे. महाराज, या सगळ्या गोष्टीचा ना आजच्या जीवनामध्ये जर तुम्ही विचार केलात ना, तर तुमच्यात जर हे ब्रह्म आहे, जर तुमच्यात या ब्रह्माचा अंश जर असेल, तर मला सांगा, तुम्हाला या सृष्टीतल्या जन्ममृत्यूचं भय का असावं? आज आपण भगवंताला समर्पित कसं व्हायचं याची एक छोटी सुरुवात करणार आहोत. सर्वांनी शांतपणे, अगदी ब्रह्म मुहूर्तावर म्हणा, सकाळच्या प्रहरी म्हणा, जो शांत वेळ तुम्हाला उपलब्ध असेल त्यावेळेला नामचिंतन करण्याचं एक वेगळं रूप कसं आपल्याला आत्मसात करता येईल याचं तुम्हाला मी आज चिंतन सांगणार आहे. सर्वांनी आंघोळ झाल्यानंतर जे जे हे प्रवचन ऐकतायत त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सकाळच्या वेळेला जेवढं लवकर होईल त्यावेळेला संपूर्ण शांतता असणं गरजेचं आहे. ताठ बसायचं आहे. चांगले शक्यतो हलके कपडे, म्हणजे ज्या कपड्यांमुळे शरीर घामटणार नाही असे जड कपडे परिधान न करता जरा मोकळे कपडे असे परिधान करायचे आहेत. पद्मासनामध्ये ज्याला जमणार नाही त्यांनी साधी मांडी घालून बसलं तरी चालेल. दोन हात आपल्या दोन्ही पायाच्या गुडघ्यांवर येतील आणि त्या दोन्ही पायाच्या गुडघ्यांना दोन्ही हाताने स्पर्श करायचा आहे. कुठलंही मुद्रातीत रूप नको, जेवढं रिलॅक्स आणि ताठ बसता येईल, अगदी शांतपणे बसता येईल असं तुमच्या देहाचं स्वरूप असलं पाहिजे, असं ताठ बसायचं आहे. आणि डोळे मिटल्यानंतर कोणताही विचार, कुठलाही विचार मनामध्ये येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. डोळे मिटायचे, स्वतःला ब्रह्मस्थितीमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त ब्रह्मस्थितीमध्ये जाण्यासाठी संपूर्ण विचार आपल्या कपाळाच्या मध्यभोवती केंद्रित करायचे आहेत. आपलं सर्व लक्ष दोन भुवयांच्या मध्ये केंद्रित करायचं आहे आणि मी म्हणतो त्याप्रमाणे अगदी शांत स्वरूपात साधा पहिला मंत्र म्हणायचा आहे. राम कृष्ण हरी वासुदेव हरी, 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 राम कृष्ण हरी वासुदेव या पद्धतीने नामस्मरण जर तुम्ही केलं, जसजसा तुम्ही वेळ वाढवाल, जसजसं तुम्हाला आपल्या देहाच्या आतमध्ये बघण्याची एक सुंदर दृष्टी तुम्हाला प्राप्त होईल, त्यावेळेला तुम्हाला आपण केलेल्या ब्रह्मस्थितीच्या अनुभवाचं खरं स्वरूप कळेल. तो अनुभव तुम्ही दुसऱ्या कोणालाही देऊ शकणार नाही, सांगू शकणार नाही. पण हळूहळू हळू तुम्हाला भगवंताशी समर्पित होण्याची भावना आणि झालेला अनुभव दोन्ही गोष्टी तुम्हाला समजायला लागतील. थोडंसं वेळ जाणारं काम आहे, लगेच होणार नाही, पण सुरुवात करा. सातत्य जर ठेवलं तर तुम्हाला या देहाच्यामध्ये असलेल्या ब्रह्मतत्वाची, अक्षरशः भगवंताच्या स्पर्शाची तुम्हाला अनुभूती प्राप्त होईल. प्रयत्न करून बघा. फक्त नियम एक आहे, आपल्या दोन डोळ्यांच्या भुवयांच्या मध्ये संपूर्ण चित्त अगदी शांत स्वरूपात आपण एकत्रित आणलं पाहिजे, एका कणाच्याही विचाराच्या शिवाय. हे ज्याला जमेल त्यांनी मला अनुभव नक्की प्रतिक्रिया स्वरूप कळवावा. पुढच्या प्रवचनात महाराज आपण भेटतोय. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.